मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील जनावरांचे अपघात रोखण्यासाठी मनसेचा पुढाकार. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील जनावरांचे अपघात रोखण्यासाठी मनसेने स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे. मनसे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे यांच्या पुढाकाराने लाईटचे दोरखंड जनावरांच्या गळ्यात बांधले जात आहेत. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर मुक्या जनावरांचे अनेक अपघात होतात. रात्रीच्या अंधारात ही जनावरे खुलेआम महामार्गावर बसत असल्याने वाहन चालकांना अंदाज येत नसल्याने अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. मनसेने अशा मोकाट जनावरांना रेडियम लाईट असलेले बेल्ट बांधण्यात पुढाकार घेतला आहे. त्यामुळे जनावरे वाहन चालकांना अंधारात स्पष्ट दिसण्यास मदत होणार आहे. मनसेच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होते.
जय महाराष्ट्र. मी साईनाथ धुळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रोहा तालुका अध्यक्ष. आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना रोहा तालुक्याच्या वतीने व शिवप्रतिष्ठान वेलशेत यांच्या संयुक्त विद्यमानाने नॅशनल एन एच सहासष्ट नॅशनल मुंबई गोवा हायवे रोडवर जे गुरंढोरं जे अं, फिरत असतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारे मुख्य प्राण्यांना कुठल्या प्रकारे कळत नाही आहे, पण ह्या अशा वेगवान गाड्या जात असतात. आम्ही नेहमी ह्या रोडला फिरत असतो, आम्ही इथे स्थानिक आहोत. बऱ्याच वेळा बघत असताना इथे गुरांना काही जखम झालेली असते, काही गुरं अं, मरून पडलेले असतात. अशाच अनुषंगाने आम्ही एक नवीन संकल्पना राबवली की आम्ही एक अं, असे बेल्ट लावलेले आहेत. ते जे बेल्ट आहेत ते पूर्णपणे असे लाईटीमध्ये चमकणारे बेल्ट आहेत. अशा आम्ही आज हे पूर्ण नागोठणे विभागातील वाकणपर्यंत पूर्ण क्षेत्रामध्ये जेवढे गुरं ढोरं हवेला फिरतायत त्यांच्यावर त्यांना हे आम्ही बेल्ट लावलेले आहेत, जेणेकरून ह्या बेल्टनी जेणेकरून ह्या गाड्या सावकाश जातील आणि तसेच या बेल्टमुळं एखाद्या गुरांचा, ढोरांचा, मुख्य प्राण्यांचा जीव वाचेल. एवढाच आम्हाला यामागचा एक उद्देश आहे आणि सगळे आम्ही हे गोरक्षक असल्यामुळे आमची ही संकल्पना आज आम्ही राबवतो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.